रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे.
वेळ आहे ती मोठी आहे, रात्र ही आजची लहान रात्र आहे, हे देखील एक भौगोलिक वैशिष्ट्य आहे. आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग, क्रीडा विभाग आणि NCC पोर्चमध्ये जे पालक थांबलेले त्यांनी खाली यायचं आहे. पोर्चमध्ये थांबलेले पालक तिथे पोर्चमध्ये बिलकुल बसू नका. या ठिकाणी योग दिनाच्या निमित्ताने साधना विद्यालय व RR Shinde junior कॉलेजमध्ये या ठिकाणी हा दिवस आपण साजरा करत आहोत आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन हे संपन्न होत आहे. योग साधना ही काळाची गरज आहे आणि भारत ही योग भूमी आहे. जगाला भारताने दिली ही देणगी.
सूत्राद्वारे मानवाच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासाची संकल्पना स्पष्ट केलेली आहे. जगभरातून स्वीकारले गेलेले भारतीय संस्कृतीतील योगाचे महत्त्व अधोरेखित होण्याचे प्रयत्न या दिवसाच्या निमित्ताने केले जातात. योग आहे आरोग्यासाठी.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने माननीय प्राचार्य जाधव साहेब यांचंही सहर्ष स्वागत. क्लॅप्स गो. यांचंही स्वागत करण्याची विनंती मी प्राचार्य जाधव साहेब यांना करत आहे. क्लॅप्स गो. यानंतर दुसरे योग प्रशिक्षक माननीय सोमनाथजी अडसुळे साहेब यांचंही स्वागत करण्याची विनंती मी प्राचार्य जाधव साहेब यांना करत आहे. क्लॅप्स गो. यानंतर रयत शिक्षण संस्थेचे लाईफ मेंबर आणि NCC officer माननीय श्री खलाटे सर यांचेही स्वागत करण्याची विनंती मी प्राचार्य जाधव साहेब यांना करत आहे. क्लॅप्स गो. मान्यवरांना विनंती.
तुम्ही म्हणू शकाल माझ्याबरोबर. तुम करो प्रभु से प्यार अमृत बरसेगा, तुम करो प्रभु से प्यार अमृत बरसेगा, तुम करो योग अभ्यास जीवन सुधरेगा, तुम करो योग अभ्यास जीवन सुधरेगा. बरसेगा नित बरसेगा, बरसेगा नित बरसेगा, तुम करो प्रभु से प्यार अमृत बरसेगा, तुम करो प्रभु से प्यार अमृत बरसेगा. गया गगन से प्रीति कर लो, भवसागर के पार उतर लो, भवसागर के पार उतर लो. तेरा हो जाए, तेरा हो जाए पार, अमृत बरसेगा. तेरा हो जाए बेड़ा पार, अमृत बरसेगा. बरसेगा नित बरसेगा, बरसेगा नित बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. सत्य ज्ञान का पहला गहना, सत्य ज्ञान का पहला गहना, कड़वा बोल कभी ना कहना, कड़वा बोल कभी ना कहना. तुम करो आत्म उद्धार, जीवन बरसेगा. तुम करो आत्म उद्धार, अमृत बरसेगा. बरसेगा नित बरसेगा, बरसेगा नित बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. ओम नाम का अमृत प्याला, ओम नाम का अमृत प्याला, पीले बनकर किस्मत वाला, पीले बनकर किस्मत वाला. यह मिले न बारंबार, अमृत बरसेगा. यह मिले न बारंबार, अमृत बरसेगा. बरसेगा नित बरसेगा, बरसेगा नित बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. तुम करो योग अभ्यास, जीवन सुधरेगा. तुम करो योग अभ्यास, जीवन सुधरेगा. बरसेगा नित बरसेगा, बरसेगा नित बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. तुम करो प्रभु से प्यार, अमृत बरसेगा. जय हिंद, जय गुरुदेव.
इयत्ता 5वी ते 7वीच्या सर्व विद्यार्थ्यांना योगासनांचं प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम आयोजन केलेलं होतं, पण पावसाअभावी आपल्याला ठराविक वर्ग या ठिकाणी.
21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन आपल्या विद्यालयामध्ये आपण साजरा करीत आहोत.
प्रथमतः सर्वांना या योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या योगाचं प्रशिक्षण.
आणि त्या अनुकरणाचा एक भाग म्हणजे हा आंतरराष्ट्रीय योग दिन. हा आंतरराष्ट्रीय योग दिन एक दिवस न साजरी करता तो दररोज केला पाहिजे. त्यासाठी स्वामी रामदेवजी महाराज दररोज आपल्या आस्था चॅनलवरती प्रात्यक्षिकद्वारे योग संवो मनाशी जानता देवा भागम यथा पूर्वे संजानाना उपास. उजव्या बाजूला सर्वांच्या माना उजव्या बाजूला मान खाली करताना श्वास सोडायचा आहे. पुन्हा हनुवट आपली छातीला दंडगोटीला लावायची, श्वास सोडायचे. आणि एक क्रिया पूर्ण झाल्यानंतर मंदगतीने 1 ते 2 3 वेळा श्वास मंदगतीने घ्यायचा आहे आणि मंदगतीने सोडत राहायचं. पुन्हा एकदा मान वरती करा, श्वास घेत मान वरती, हनुवटी आकाशाच्या दिशेला. आणि तीच परिस्थितीमध्ये आपला थोडं 4 ते 5 सेकंद आपल्याला धरून ठेवायचे आसन. पुन्हा एकदा श्वास सोडत सोडत खाली यायचे आणि विश्राम करायचा आहे. आता दुसरी क्रिया आहे आपला उजवा कान उजव्या खांद्यावर ठेवायचा प्रयत्न. मान श्वास सोडत सोडत उजवा कान उजव्या खांद्यावर ठेवायचा प्रयत्न करायचा. करा दोन्ही खांदे सरळ असे उजव्या पाठीसाठी बसून राहा. असं एक तासभर हलायचं नाही कोणी, नाही सावकाश हसायचं नाही, सावकाश बसून राहा. पायांच्या गुडघ्यांसाठी व्यायाम आहे हा. सावकाश श्वास वरती या, श्वास वरती या, हात खाली, पूर्ण खेचावरती सगळी खेचा पूर्ण. सर्वांना आणि कानाला टेकले का याच्याकडे नीट लक्ष. दोन्ही हाताचे दंड कानाला टेकले का, कोपरावरचे हात सरळ झाले का, आणि दोन्ही हातात तोंड उघडे ठेवायचं नाही, तोंड उघडायचं नाही, तोंड बंद आहे. पुन्हा श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. भ्रमर गुंजन म्हणजे आपला भोंगा कसं भ्रमर गुंजन करतो तसं करायचे का. पुन्हा श्वास घ्या, डोळे बंद ठेवा, सर्वांनी डोळे बंद ठेवायचे. डोळे बंद करून श्वास बाहेर आणि पोटाला दाखवा. त्याला म्हणतात कपालभाती प्राणायाम. पोटाचे विकार मन एकाग्र करण्यासाठी आपल्या शरीराची आपण व्यायाम करताना, चालताना, बोलताना आपल्या शरीराची कॅल्शियम झीज होते, ते कॅल्शियमची उणीव होत अंशामध्ये पाय उचलायचे, गुडघ्यामध्ये पाय सरळ, गुडघ्याने गोटे एकमेक जुळलेले. आणि आसन पूर्ण झाल्यानंतर श्वास मंदगती पूर्ण, नाक कपाळ जमीन लावायचे पूर्ण, श्वास सोडायचे. शशकासन.
पूर्ण टेकवायचे. पूर्ण आसन पूर्ण झाल्यानंतर परत त्वचाची क्रिया मंद गतीने. श्वास घ्यायचा आहे. श्वास.
आभार. या कार्यक्रमासाठी आपला अमूल्य वेळ काढून योगगुरू, योग प्रशिक्षक.